काळाची महिमा काळाची महिमा फार मोठी असते, महान असते, शक्तिशाली असते. सैनिक समाज पार्टीचं सरकार येणार हे काळ ठरवणार आहे. जरी आम्ही डायरेक्ट सैनिक समाज पार्टीचं सरकार येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनर्स्थापना करण्याचं युग येणार असं आम्ही व कथन करतो, त्यामध्ये बऱ्याच टीकाकार किंवा राजकीय नेते किंवा यांना थोडेसं ते आश्चर्य वाटत असेल, परंतु काळ हा सर्वांसाठी गुलाम नाही. आज जे महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले मंत्री, उपमुख्यमंत्री, धन्य कोण असतील तेवढे, यांना सुद्धा काळाची महिमा माफ करणार नाही. कारण सव्वाशे वर्ष पुराणी पार्टी काँग्रेस पार्टी आता सत्तेपासून दूर आहे, तडफडत आहे. आणि जरी भाजप जगात सर्वात मोठी पार्टी समजत असेल तरी पण त्यांना केंद्रामध्ये दुसऱ्याच्या दोन कुबड्या घ्यावा लागल्या आहेत. आणि महाराष्ट्रात तर जरी त्यांचे एकशे बत्तीस पस्तीस काय आले असतील तरी पण नको असलेल्या लोकांना बरोबर घेऊन सरकार स्थापन करावं लागलं आहे. यामुळे ही काळाची महिमा आहे. त्यामुळे ह्या काळ राजकारणात सर्वांसाठी राखून ठेवलेला नाही, कोणासाठीच नाही ठेवला. कारण दिल्लीमध्ये दोन वेळा सत्तरपैकी सदुसष्ट आणि सत्तरपैकी त्रेसष्ट असे मतदान घेणारे आम आदमी पार्टीचे सरकार कोसळलं. त्याप्रमाणे सैनिक समाज पार्टी तर नक्कीच ह्या काळच ठरवणार आहे. सैनिक समाज पार्टीचा काळ ठर योग्य येत चालला आहे, कारण सैनिक समाज पार्टी ही आगळ्या वेगळ्या मार्गाने वाटचाल करत आहे, सज्जनाचं कलेक्शन करत आहे, सज्जन लोकांना समाविष्ट करून चाललेली ही पार्टी आहे. त्यामुळे काळा पैसा आणि ई व्ही एम मशीनचा आधार घेऊन निवडून आलेल्या लोकांना आश्चर्य वाटेल, कारण ते म्हणतील यांच्याकडे पैसा नाही, यांच्याकडे मशीन नाही, पॉ पॉवर नाही, परंतु सत्य हे सर्वात पॉवरफुल हत्यार आहे. आत्ताच दोन चार दिवसापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी झाली, ते ध्येय आम्ही घेतलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये वृथा वल्गना करणारे खूप आहेत. महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र म्हणतात, परंतु ते तसे वागत नाहीत.
पण महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं सरकार येणार म्हणजे सैनिक समाज पार्टीचं सरकार येणार. सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्याचं सरकार आहे. तसंच महात्मा ज्योतिबा फुलेंनी सत्यशोधक समाज त्यावेळी काढला होता जेव्हा इंग्रजांची सत्ता होती आणि सामाजिक घटकांचा त्यांना विरोध होता, तरी ते ऐतिहासिक महापुरुष झाले, राष्ट्रपिता झाले. त्याप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये, या छत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये, या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचा काळ येणार आहे. त्यामुळे हसणाराचे दात घशात जातील हे आम्हाला सत्य माहीत आहे. त्यामुळे आमची जी समाजसेवा आहे, आजच मी दुसरा एक लेख पाठवला तुकाराम डफळ यांच्या वृक्षारोपण कार्यक्रमाचा. आम्ही समाजाची सेवा करतो. समाज हा सैनिक समाज पार्टीवर आलेला आहे. समाज निर्भय झालेला आहे. समाजाला आम्ही संरक्षण दिलं आहे, प्रोटेक्शन दिलं आहे. Protection once you are coming in Sainik Samaj Party, automatic तुम्हाला धैर्याचं सामर्थ्य प्राप्त होत असतं. त्यामुळे या फौजीमध्ये असलेलं धैर्य आता राजकारणात वापरायचं आहे आणि राजकारणातल्या आपल्या शेतकरी बंधूंना एकत्र करायचं आहे. ज्या शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे या सरकारने कर्जमाफीच्या उथावलगाना करून अन्याय केला आहे. कितीतरी व्हिडिओ यांना शिव्या देण्याचे व्हिडिओ शेतकऱ्याचे येतात. अशा व्हिडिओचा परामर्श घेऊन सैनिक समाज पार्टीच्या सरकारमध्ये पार्टीमध्ये शेतकरी येणार आहे, आम समाजातला नागरिक येणार आहे आणि या भल्या मोठ्या रकमेचा पगार आणि पेन्शन घेणाऱ्याला समाजच बाहेर हटवणार आहे आणि त्या ठिकाणी सैनिक समाज पार्टीला बसवणार आहे, समाज बसवणार आहे. कारण जुने पेन्शनसाठी ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्या पण आमच्याबरोबर येत आहेत आणि महाराष्ट्रातील सामान्य माणूस सत्तर ते ऐंशी टक्के जनता ही सैनिक समाज पार्टीची बरोबर येत आहे आणि याची काळाने निश्चिती केली आहे, काळाने टाईम फिक्स केला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं या सज्जन समाजाचं प्रत्येक नागरिकाला स्वागत केलं जाईल आणि धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.